अरे सकाळ धरून राख रेल्वे स्टेशन पालथं घातलं.
चल ना, गावात सापडते रेल्वे आली भाऊ, पळला.
काय चल लवकर. आईला पुढे पाऊस चालू झाला काय नु, फार तोंडावर पाणी उडायला लागले पावसाचं.
अरे लोक थुकत बाहेरून.
अरे लोक तुका आईला सुखाने बसून द्या नाही याच्या त्याच्या तोंडावर थुकायला लागले. चला तिकडे बसू. एवढी मोठी रेल्वे पण थोडी सुद्धा बसायला लागले भैया, थोडी बेस नको जागा दे ना भाऊ. आईला संडासच्या साईडला बसायची वेळ आली. किधर जाने वाले? जिंदगीत पहिल्यांदा रेल्वे बसलो, मला वाटलं चांगलं वाटलं, आपली एक तिथं बरं आहे भाऊ. हॅलो.
बाय भाऊ, भेटली गाडी?
नाही नाही, डायरेक्ट एसी रूम बुक केला, एसी रूम. खायचं प्यायचं आहे ते डायरेक्ट इथे यायचं आपल्याला खायला प्यायला घेऊन.
खिडकीच्या शेजारी झोपून.
आज झोपायला म्हणजे 24 तास एसी चालू आहे भाऊ. संडास बाथरूम तिथे एकदम नाच क्वालिटी सोय.
मालक, आमचा पगार वाढवा, नाहीतर आम्ही काम सोडून चाललो.
हे धन्या, जाहीर चौकात चार माणसं घेऊन ये.
तुला सांगितलं होतं चेष्टा करू नको म्हणून. असले सोन्यासारखे माणसं पुन्हा पुन्हा भेटत नाहीत. उचल टोपला.
मॅडम, अगं बाई, आता हिला काय झालं? मॅडम, ए मॅडम, अगं थांब की, तुला थांब म्हणते ना. हे बाई काय खरं नाही बाईचं. अहो थांबा की. अगं बाई, आज काही ना माझ्या जीवावर उठली ग बाई. थांब की, तुझा जाळा झाला, कुत्री मिली. अगं बाई, आज काही माझा जीव घेतल्याशिवाय थांबत नाही वाटतं. ए भवानी, थांब की, बाईचं काय खरं नाही. आय बाबा, अहो, कुठं आहे हो तुम्ही? माझा जीव वाचवा. अगं बाया, थांब ना. आता काय मी पळू शकत नाही. शांता, घे एकदाचा जीव माझा.
अहो जीव नाही हो मॅडम, एक वाटी साखर मागायला आले. गोट्या, मॅडम, ए शांता, खाली काय बघतीये? अहो गोट्या पडल्या ना.
अगं शांता, गोट्या माझा बॉयफ्रेंड.
जाळ झाला. तरीच म्हटलं हे काय वय का गोट्या खेळायचं? ए गोट्या, डुक्कर तोंडाच्या नेकी बाहेर. आता काय समुद्रातला खेकडा घेऊन येतो की काय? वैताग आणलाय. मॅडम, गोट्या साहेब तिकडे गेले तर वाटतं, घेऊन येते.
शांता, तू आज मेली.
ओ ऐका की.
ए तुला किती वेळा सांगितलं अंगासंग झटत जाऊ नको. इथं बाहेर रस्त्यावर बसली माणसं येतेच जाते, तुला काय कळतं बिळतं का नाही?
काय मग आज जोडीनं बसलाय?
होय, तुम्ही कुठं गेलतासा?
ते शेजारच्या गल्लीतले आप्पा वारले नाही का, तिकडे गेलती.
त्यासनी त्यांच्या कर्माची फळं भेटली.
त्यांनी काय केलं?
माझ्यासाठी हिच स्थळ त्यांनीच काढलेलं.